पक्षाची आता हा फाईट देतोय, सगळे जनता माझ्या बरोबर आहे, सगळी मतदार आहेत, कार्यकर्ते आहेत. आणि एका झटक्यात आत्ता काय काढायची गरज होती? तुम्हाला 15 दिवस ही शोकॉज नोटीस देत आहोत, आम्हाला याचा सविस्तर खुलासा करावा. तुम्ही माझं म्हणणं आहे, त्यांना विचारा ना घटना कुठे आहे, त्यांना विचारा, त्या घटनेत मला दाखवा काय वाक्यरचना आहे, म्हणजे तेव्हा आमची गरज नाही विचारायला. अरे काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला विचारलं पाहिजे, असं असं आम्ही अलायन्स करतो, काय केलं पाहिजे. पण कोणी विचारणार नाही. ते मोठे आहेत, त्यांच्यासाठी सोयीयुक्त ते अलायन्स करतील, सगळे करतील. पण मी निवडून आलो, काही झालं तरी मी काँग्रेसचाच राहणार.
ज्या जागा तुमच्याकडे आल्या वाट्याला तिथेही उमेदवारीवरून बराच गोंधळ शेवटपर्यंत सुरू होता. अशा अनेक ठिकाणी तिकीट विकली गेली किंवा तशा पद्धतीचे प्रयत्न असे देखील आरोप काही ठिकाणावरून होत आहेत. तर वस्तुस्थिती काय आहे?
आता ती वरिष्ठांना वरिष्ठांची बाब आहे जी आपल्यासारख्या मीडियामधून आली. आज कोल्हापूरचं विड्रॉ करावं लागलं आपल्याला. का विड्रॉ करावं लागलं? आज एवढा चांगला एक कार्यकर्ता हायपर झाला, बंटी पाटील सारखे एवढे चांगले सिनियर कार्यकर्ते हायपर झाले, काय रिझन आहे? यांच्याशी कोणी गप्पा मारणार आहे का? नातीगोतीत राजकारण चालले पुण्यात आणि त्या नातीगोतीच्या पुढे राजकारण नाही.
नाना पटोले याच्यात मेन त्यांचा रोल किंवा कोण नेमकं म्हणजे
प्रांत अध्यक्ष आहेत, त्यांचाच रोल आहे. प्रांत अध्यक्षांनी शब्द मला कधी दिला? करोनात. तुम्ही 6-6, 8-8 टर्म राहिले तर अजून इथंच राहिले, कधी पुढे जायचे? पार्वती मी तुम्हाला देणार, पार्वती तुम्हाला मी देणार, असं 100 वेळा सांगितलं. ठराव केला, मागितलं, काँग्रेस हाऊसमध्ये मागितलं, महाराष्ट्र कमिटीकडे मागितलं, AICC कडे गेलं. अरे कुठं गेले ते? आम्ही नुसतं अहो निवडणूक लढण्यापेक्षा ना अरुणजी, हे अक्षरशः हेलपाटे मारण्यातच दिवस गेले. मला असं वाटायला लागलं तेव्हा की ही निवडणूक लढणं सोपं आहे, पण तिकिटासाठी हेलपाटे मारणं, तिकिटासाठी यांची हाजी हाजी करणं खूप अवघड आहे. आणि स्वाभिमानी कार्यकर्ता संपत चाललाय.
मग तो स्वाभिमान टिकला पाहिजे. मी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, तुम्ही स्वाभिमान टिकवा. मी तुमच्या बरोबर आहे, सोडणार नाही, कधी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. ही हातात इलेक्शन आपली आहे, घाबरून जाऊ नका, काही करू नका, तुम्ही बिंदास राहा. कार्यकर्त्यांना फोन देतात, फोन करून दम देतात, आत्ताच्या आत्ता नाही आलं तुम्हाला काढून टाकून. सगळ्या महिला घाबरायला लागल्या, तरुण पोरं घाबरायला लागले. कशासाठी दाखवताय तुम्ही दडपण? अरे आपला माणूस लढतोय ना, आपल्या घरातला लढतोय, आपलं घर आहे, आपला माणूस आहे, निवडून आला तरी आपलाच आहे, त्याला सपोर्ट तर करा. आणि मुद्दाम प्रेशर आणून त्यांना कमी करायचं. काय झाली संख्या कमी, लोकसंख्या माझ्याकडे येणारी जनता कमी झाली, कार्यकर्ते कमी झाले, उलट प्रतिसाद वाढतोय.
तुम्ही सांगितलं ना नाथाभाऊंनी तुम्हाला शेवटपर्यंत नानाभाऊंनी हे कॉन्टॅक्ट केला नाही किंवा सिनियर लेवलवरून तुम्हाला संपर्क झाला असता तर तुम्ही बंडखोरी शमवण्याचा तुम्ही प्रयत्न केला असता तर?
परत काय होतंय, तुम्ही जरतर करता, ते समोर आलेच नाही ना. अन्य पक्षाचे लोक घरी गेले, सगळीकडे गेले, हे कुठंच गेले नाही ना. ह्यांनी मला सांगा ना काय केलं? म्हणजे अवघड आहे का पुण्यात यायला अवघड आहे? अरे नागपूरला जायचं तरी पुण्याहूनच जायला लागतं, मुंबईला जायचं तरी पुण्याहूनच जायला लागतं. काय अवघड होतं का?
बरं,
एकदाही कॉन्टॅक्ट नाही, तुमचं तिकीट कापलंय, तुम्हाला मिळणार नाही, त्यांचे वाद झाले, दुसरीकडे सूत्र दिली, संपला विषय, पडदा पडला. माझा काही रोल नाही, आता बघा तिकडे.
व महाविकास आघाडीतून.
या सगळ्याचा परिणाम काय होणार आहे? या सगळ्याचा परिणाम काय होतो?
हा
मग कार्यकर्ता संपणार, काँग्रेस संपणार असं तुम्हाला वाटतं का?
100% काँग्रेस आणि कार्यकर्ता संपवण्याचंच काहीतरी एक वेगळं राजकारण चालू आहे आणि त्यात तो जिद्दीने उभा राहतोय. त्याला जर धमकी देत असेल तर कुणीही कार्यकर्ते सहन करणार नाही. आणि आता असं ठरवलं,
आबा, आधीच निलंबनाची कारवाई करण्यात आली होती, मात्र पुन्हा एकदा दुसरी यादी काढण्यात आली. कुणाचा तरी दबाव होता पक्षावर किंवा तुम्हालाच खास बाजूला करावा असं हे काय?
ते पहिल्यापासूनच आहे, त्यांना मी नकोच आहे. त्यांची भीती काय आहे? एक नगरसेवक खासदार आमदार लेवलची कामं करतो, हा एवढी चांगली कामं करतो, मग काय रात्री 12 वाजतापर्यंत जीबी चालायची, मी एकटा भाषण करायचो, तुम्ही बघायचे. मी गप्प बसलो नाही कधी आणि मी गप्प बसणारा कार्यकर्ता नाही. कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे, 20 तारखेपर्यंत तग धरा, तुम्ही कुठेही लायबल होऊ नका, उत्तराला उत्तर देऊ नका, मतदारांना बाहेर काढा, आपल्याला लोक मतदान करणार आहेत. धन्यवाद.
Thank you.